नवरा बायकोंमध्ये नेमकी भांडणं कशा पद्धतीची होतात आणि नेमकी का होतात? त्याच्यामुळे चुकीचं आणि बरोबर ह्यात न अडकता कुठेतरी आपल्या टोकाच्या ज्या भूमिका आहेत त्या सोडून कुठेतरी सुवर्णमध्य आपल्याला गाठता यायला पाहिजे. लग्न ही संस्था प्रेम आणि आदर आणि विश्वास या गोष्टींवर पूर्णपणे अवलंबून असते. म्हणजे एखाद्या क्षणी माणूस खूप प्रेम करतो आणि दुसऱ्या क्षणी शिव्या देतो, ह्याला प्रेम म्हणू शकत नाही. नमस्कार, मी डॉक्टर आदिती आचार्य लोखंडे. मी मनोविकार तज्ज्ञ आहे आणि चेंबूर मुंबई येथे कार्यरत आहे. आज आपण बोलणार आहोत कौटुंबिक विसंवादाबद्दल. नवरा बायकोंमध्ये नेमकी भांडणं कशा पद्धतीची होतात आणि नेमकी का होतात याबद्दल आपण आज बोलणार आहोत. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे अशी आहे की आपण बघत असतो की नवरा बायकोंची भांडणं, त्याबद्दल खूप जोक्स येत असतात, त्याच्याबद्दल खूप चवीनं लोक जोक्स सांगत असतात, हसत असतात, हे सगळं लाईट नोटवर हे सगळं चाललेलं असतं. पण बऱ्याचदा असं होतं की नवरा बायकोंची भांडणं छोट्या छोट्या कुरबुरी एवढ्या विकोपाला जातात की अगदी डिव्होर्स पर्यंत गोष्टी जातात. तर ह्याची नेमकी कारणं काय आणि याकडे आपण कशा पद्धतीनं बघायला पाहिजे याबद्दल आपण आज बोलणार आहोत. तर सर्वप्रथम आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे, लग्न हे जेव्हा दोन भिन्न व्यक्तिमत्वांचं एकत्र येणं असतं याच्यात, तर त्याच्यामुळे दोन भिन्न व्यक्तिमत्व म्हटली की त्यांचे गुणदोष सगळे त्याच्या सकट एकमेकांना त्यांनी आयडियली स्वीकारायचं असतं. तर म्हणताना सगळे म्हणतात की हो, गुणदोषांसकट ऍक्सेप्ट केलंय वगैरे वगैरे, पण दैनंदिन आयुष्यात जेव्हा 24 तास ते एका छताखाली राहत असतात त्यावेळेला हे सगळे गुणदोष ऍक्सेप्ट करणं तितकंसं सोपं नसतं. कॉम्प्रोमाइज खूप करायला लागतं, बऱ्याचदा पडतं घ्यायला लागतं, आपलं आपलं बरोबर असेल तरीही बऱ्याचदा नमतं घ्यायला लागतं. तर त्याच्यामुळे पहिली गोष्ट जेव्हा आपण ह्याबद्दल बोलतो तेव्हा एक लक्षात घ्यायला पाहिजे की चुकीचं आणि बरोबर ह्यात काही नसतं. आम्ही नेहमी सांगतो जेव्हा आमच्याकडे कपल्स येतात काउन्सिलिंगसाठी की नवऱ्याला आम्ही सर्टिफिकेट दिलं की हो तुझं 100% सगळं बरोबर आहे, बायकोचं सगळं चूक आहे, त्याचा उपयोग काय, तू काय करणार त्याचं, तुम्ही काय हॉलमध्ये ते लावणार सर्टिफिकेट की हो माझी काही चूक नव्हती, त्याचा लग्न वाचवण्याच्या दृष्टीनं काहीच उपयोग नसतो. त्याच्यामुळे चुकीचं आणि बरोबर ह्यात न अडकता कुठेतरी आपल्या टोकाच्या ज्या भूमिका आहेत त्या सोडून कुठेतरी सुवर्णमध्य आपल्याला गाठता यायला पाहिजे, हे महत्वाचं असतं. आता कारणं काय असतात नेमकी? बऱ्याचदा खूप सिरियस कारणं असतात, जशी की कधी कधी फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतात, लोकांचं फायनान्सेसच्या बाबतीत जमत नाही एकमेकांशी, कोणी किती खर्च करायचा, कोणी किती कॉन्ट्रीब्यूट करायचं ह्याविषयी वाद असतो, किंवा एखाद्या माणसाचा, एखाद्या पार्टनरचा जॉब स्टेबल असतो, दुसऱ्या पार्टनरचा तितका स्टेबल नसतो, त्याच्यामुळे त्यांचे क्लॅशेस होत असतात, इगो क्लॅशेस होतात.
कधी कधी सगळं व्यवस्थित असतं फायनान्शियली, पण कधी कधी सासू सासरे, इन लॉज ह्याच्यावरून त्यांच्यामध्ये कुरबुरी होत असतात. त्याच्यानंतर मुलांचं संगोपन कसं करायचं ह्याविषयी मतप्रवाह दोघांचे वेगवेगळे असतात, त्याच्यामुळे कुरबुरी होतात. आणि इतक्या महत्वाचे काही टॉपिक्स असतातच दरवेळी असंही काही नसतं, पण छोट्या छोट्या गोष्टी, सवयी असतात की स्वच्छता किंवा हा गोष्टी अशाच टाकून देतो, मग हे मला पटत नाही वगैरे, अशाही छोट्या छोट्या गोष्टी असतात की त्याच्यामुळे या छोट्या गोष्टींचं रूपांतर मोठ्या वादात होतं आणि त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेम्स पुढे चालू होतात. तर बऱ्याचदा म्हणजे प्रॉब्लेम्स खूप लहान लहान असतात, पण प्रॉब्लेम येतो कुठे की त्या कशा प्रकारे आपल्याला कम्युनिकेट केल्या पाहिजेत हेच लोकांच्या लक्षात येत नाही. लग्न ही संस्था प्रेम आणि आदर आणि विश्वास ह्या गोष्टींवर पूर्णपणे अवलंबून असते. आपण नुसतं प्रेम म्हणजे एखाद्या क्षणी माणूस खूप प्रेम करतो आणि दुसऱ्या क्षणी शिव्या देतो, ह्याला प्रेम म्हणू शकत नाही आपण. तर कुठल्याही नात्यात तितकाच आदरही महत्वाचा असतो की आपल्यापेक्षा वेगळा समोरचा मतप्रवाह असेल तरी पण आदर करतो का आपण त्या गोष्टीचा, आदरपूर्वक संभाषण करतो का, हेही तितकंच महत्वाचं असतं. त्याचबरोबर विश्वास, की ठीक आहे जे काही आहे पण माझा विश्वास आहे माझ्या पार्टनरवर की ती काही चुकीचं करणार नाही, किंवा ह्या गोष्टी ह्या मूलभूत गोष्टी आहेत ह्याच्यावर लग्न ही संस्था अवलंबून असते. जर या तीन पैकी कुठलीही गोष्ट डळमळीत असेल तर मग अशा लग्नांमध्ये बऱ्याचदा प्रॉब्लेम्स येतात आणि मग ते डिवोर्स पर्यंत गोष्टी जातात. तर मी म्हटलं तसं मुळात की ह्या दोन वेगळ्या व्यक्ती आहेत, त्याच्यामुळे माझ्यापेक्षा जर वेगळ्या दुसरी व्यक्ती आहे ती तिच्या बुद्धीनं विचार करणार, तिच्या बुद्धीनं चालणार. मला दरवेळेला पटेलच ती गोष्ट असं नाही, पण we can agree to disagree. मतभिन्नता असू शकते, पण त्याचा परिणाम तुमच्या नात्यावर व्हायला पाहिजे किंवा तुमचं प्रेम कमी व्हायला पाहिजे किंवा प्रेम नष्ट व्हायला पाहिजे असं निश्चित नाही. तर तेवढी मॅच्युरिटी लागते, तेवढी प्रगल्भता लागते विचारांची, बरोबर. त्याचबरोबर महत्वाची गोष्ट अशी आहे, मी म्हटलं तसं कम्युनिकेशन. गोष्टी खूप लहान असतात, पण आपण बऱ्याचदा आपला नवरा आहे, आपली बायको आहे म्हणून काय आपण कसंही बोलू शकतो. आपण खूप गोष्टी गृहीत धरतो की मग काय झालं, मी बोललो तर माझ्या बायकोलाच बोललो ना, एवढं काय त्याच्यात. एखाद वेळेला तोंडातून काही निघून गेली शिवी तर एवढं काय त्याच्यात. एखाद्या वेळेला काही फिजिकल व्हायलन्स झाला, एखाद्या वेळेला काही मी मारलं तर त्यात काय एवढं. तर हे गृहीत धरण्यामुळे बरेच प्रॉब्लेम्स येतात, कारण आपण त्यावेळेला आपल्या बाजूने विचार करतो, समोरच्यावर त्याचा काय परिणाम होतो ह्याचा विचारच आपण करत नाही.
त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही एका दुसऱ्या समोरच्याशी संभाषण करता तेव्हा ते कशा प्रकारे करता? तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मोडमध्ये करता की ठीक आहे, हा प्रॉब्लेम आहे आपल्यासमोर, आपल्या घरात हा हा प्रॉब्लेम आहे, तर आपण कशा पद्धतीने दोघं मिळून सोडवू शकतो, असा तुमचा ॲटिट्यूड आहे का तुम्ही सगळं समोरच्यावर ब्लेम करता? तू असं करतोस ना, तू लेट येतो ना, म्हणूनच आपल्याला दरवेळेला असं होतं, किंवा तू हे करतोस म्हणूनच हे असं होतं. तर जेव्हा तुम्ही ब्लेम करायला लागता समोरच्याला तेव्हा काय होतं, समोरचा पण डिफेन्सिव्हवर जातो. तो तुमचा पॉइंट किती बरोबर असेल तरी त्याच्यापर्यंत तो पोहोचू शकत नाही, कारण तुम्ही रागारागात बोलत असता, तुम्ही त्याला ब्लेम करत असता. त्याच्यामुळे पॉइंट जरी बरोबर असेल तरी समोरचा काय म्हणतो, नाही नाही माझ्यामुळे नाही, सगळं होतं जे काही ते तुझ्यामुळे होतं. आणि ते सगळं पूर्ण संभाषण असतं ते एका प्रकारे टँजंटला जातं, मुद्दा राहतो बाजूलाच आणि भलत्याच गोष्टींवर मग सगळं जुन्या जुन्या गोष्टी काढतात लोक, की तेव्हा तू असं केलं होतंस, तेव्हा तू तसं केलं होतंस. सगळ्या जुन्या जुन्या गोष्टी बाहेर निघतात आणि त्याच्यामुळे वाद वाढतात. तर आम्ही सगळ्या कपल्सना हे सांगतो की आत्ता जे झालंय त्या विषयावर बोला, जुन्या जुन्या गोष्टी उकरून काढू नका. तुमचं आज भांडण झालंय, तुम्ही ते आज रात्री झोपायच्या आधी सोडवा, भांडणावर झोपू नका. कारण तुम्ही कितीही कचरा कार्पेटच्या खाली घातलात तरी एक दिवस त्याचा वास येणार आहे. त्याच्यामुळे त्या त्या वेळेला त्याच्यातून काहीतरी तोडगा काढा. ठीक आहे, तुमचं पटलं नाही, तुम्हाला एकमेकांचं आवडलं नाही, पण तिकडे ती गोष्ट सॉर्ट आउट करून तुम्ही झोपा. हे खूप महत्वाचं आहे. आणि मी कित्येक अशी कपल्स बघते की ते एखाद्या विषयावर भांडण झालं तर त्याच्यावर बोलतच नाहीत. मग 4-4 5-5 दिवस ते एकमेकांशी बोलणार नाहीत आणि 5व्या दिवशी मग सगळं नॉर्मल आहे असं बोलायला लागतात. पण ज्या विषयामुळे तुमचं भांडण झालं तो तसाच राहतो. त्याच्यामुळे ते भिजत घोंगडं ठेवू नका, तुम्ही तिथल्या तिथे ते सॉर्ट आउट करा, म्हणजे तुमचं नातं सुदृढ व्हायला मदत होईल. आता जेव्हा आमच्याकडे अशी कपल्स येतात की ज्यांचं एकमेकांशी पटत नाही, ज्यांच्या खूप कुरबुरी होतात, तर आम्ही मुळात दोन्ही बाजू वेगवेगळ्या ऐकून घेतो. त्याच्यानंतर स्वभाव, बऱ्याचदा स्वभाव दोष असतात, तर स्वभाव दोषामुळे हे होतंय का हेही आपण तपासून बघतो आणि त्याच्यानंतर त्याच्यावर टेस्टिंग वगैरे केल्यानंतर त्याच्यावर काउन्सिलिंग आणि मानसोपचार चालू होतात. तर आपल्याला जर एवढी म्हणजे जास्त समस्या असेल की ज्याच्यामुळे आपण अगदी डिव्होर्स पर्यंतचा विचार करताय, रोज रोज कुरबुरी होतायत, तर आपण निश्चित मानसोपचार तज्ञांची मदत घेणं आवश्यक आहे. धन्यवाद.